नमस्कार प्रेक्षकांनो, सारे काही तिच्यासाठी या मालिकेच्या 5 सप्टेंबरच्या प्रोमोमध्ये आपल्याला कमाल असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. तर आता या नीरजने निशीचे रिपोर्ट्स बघितलेले असतात, प्रेग्नन्सी रिपोर्ट्स बघितलेले असतात आणि त्याला कळून चुकलेलं असतं की निशी प्रेग्नंट आहे आणि यामुळे तो प्रचंड खुश झालेला असतो. त्याच्या खुशीचा ठिकाणा राहिलेला नसतो. त्यामुळे तो सरळ हॉटेलवरती जातो जिथे मेघनाने स्टे केलेला असतो. तो आता मेघनाचा हात पकडतो आणि तिला गरा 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 फिरवतो आणि बोलतो, मॉम आज ना मी खूप खुश आहे, इतका खुश आहे ना की मी तुला सांगू शकत नाही. यापूर्वी मला इतका आनंद कधीच झाला नव्हता. मी माझ्या आयुष्यातली पहिली डील जेव्हा क्रॅक केली होती तेव्हा सुद्धा मला जितका आनंद झाला नव्हता ना तितका आनंद आज झालाय. मी माझ्या आयुष्यातली पहिली व्हॉलीबॉलची मॅच जिंकलो होतो त्यापेक्षाही आज मला जास्त आनंद होतोय. आणि हे ऐकून तर मेघनाला काहीच कळत नसतं. ती बोलते, नीरज अरे नक्की असं काय घडलंय, तू इतका खुश काय आहेस मला तरी सांग, मला सुद्धा तुझ्या आनंदामध्ये सहभागी करून घे. तेव्हा नीरज बोलतो, मॉम आधी कॉंग्रॅच्युलेशन, आपल्या फॅमिलीमध्ये एक नवीन मेंबर येणार आहे, निशीला बाळ होणार आहे. आणि हे ऐकून तर मेघनाला धक्काच बसतो. तिच्या पायाखालची जमीन सरकते. ती बोलते, अरे बापरे. ती आता मनातल्या मनात बोलते, अरे बापरे, ज्या गोष्टीची भीती होती तीच गोष्ट घडली. असा विचार करतच ती बोलते, हे सगळं तुला कुणी सांगितलं, हे सगळं तुला निशीने सांगितलं का? तेव्हा नीरज बोलतो, नाही ना, निशीने नाही सांगितलं, ती तर माझ्याशी धड बोलत सुद्धा नाही, ती माझ्यावर प्रचंड नाराज आहे अजून. पण तू टेन्शन घेऊ नकोस, मी तिला मनवणारच. तू बघच, मी तिला मनवेन आणि आपण तिला मुंबईला घेऊन जाऊ, तोवर मी शांत बसणार नाही. आणि हे सगळं ऐकून मेघनाला चांगलंच टेन्शन आलेलं असतं. ती मनातल्या मनात विचार करत असते, कमाल आहे, निशी तर याला भेटली होती तरी सुद्धा तिने माझ्याबद्दल याला कसं काही सांगितलं नाही, ही सगळी काय मिस्ट्री आहे, मला तर काहीच कळत नाहीये. तर असा काहीसा प्रोमो आपल्याला बघायला मिळेल. असेच अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा.